वसईच्या सनसिटी परिसरात दिवसेंदिवस भले मोठे अपघात होत असताना काल रात्री देखील अशाच प्रकारचा एक अपघात झालेला आहे. सनसिटी गास रोडवर तुळजा मंदिर क्रॉस केल्यानंतर गास रोडच्या आधी हा अपघात झालेला आहे. आपण जर पाहिलं तर ही लाल कलरची जी मारुती गाडी होती तिच्यामध्ये आणि ही जी स्कूटर जर पाहिली या दोघांमध्ये जोरदार टक्कर झाली आणि ही जी लाल कलरची गाडी होती ती वसईहून म्हणजे सनसिटीच्या दिशेने येत होती, तर दुसरी ही मोटरसायकल ही गासच्या दिशेने येत होती. दोघांमध्ये जोरदार टक्कर झाली. गाडीची एक बाजू जर आपण पाहिली तर कशा प्रकारे चक्काचूर झालेला आहे. अक्षरशः टायर देखील पूर्णपणे फाटल्याचा प्रथम दर्शनी दिसून येते. गाडीची अवस्था पाहिली असता आपण समजू शकतो की ही ठोकर किती जोरदार लागली असेल. आणि प्रथम दर्शनी जी माहिती दिली आहे, या मोटरसायकलवर दोन तरुण होते आणि यातील एक जण हा क्रिटिकल आहे, तो सध्या ICUमध्ये असल्याचं बोललं जात आहे, तर दुसऱ्याच्या पायाला मोठ्या प्रमाणावर गंभीर दुखापत झालेली आहे. ही गाडी सध्या जागेवरच जी आहे की निकामी झालेली आहे. आता हिला टोविंग व्हॅनच्या साहाय्याने किंवा JCBच्या साहाय्याने बाजूला करावं लागणार आहे. त्यामुळे सकाळच्या वेळी ते मोठ्या प्रमाणावर थोडीशी वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. परंतु गास सनसिटी रोडवर दिवसेंदिवस अपघात होत असतात. इथे आता रस्त्याची लांबी वाढवली पाहिजे, मधोमध त्यांनी स्पीड ब्रेकर टाकले पाहिजेत. लवकरच ह्या उपाययोजना केल्या नाही तर हेच गास रोडची जी ही वाहनांची ॲक्सिडेंटची संख्या आहे ही वाढत जाईल आणि लोकांचे जीव देखील जाऊ शकतात. परंतु त्यामुळे तुम्ही सनसिटी गास रोडवर जर अशा प्रकारे प्रवास करत असाल तर जरा सांभाळून अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. या लाल कलरच्या स्विफ्टची जी हालत आहे त्यामुळे आपण बघू शकतो किती जोरात टक्कर आहे. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.